पाणी पिण्याबद्दल संपूर्ण माहिती. पाणी हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आयुर्वेद शास्त्रात पाणी पिण्यासंदर्भात मौलिक मार्गदर्शन केलेले आढळते. सध्या सकाळी उठून पाणी पिण्याचे बरेच फॅड वाढत चाललेले आहेत. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिण्यास आयुर्वेदात उषःपान अशी संज्ञा आहे. उषःपान हितकारक असले तरी त्यासाठी पिण्याचे पाणी कसे व किती प्यावे यासंबंधी काही नियम आहेत. तेच नियम आपण पाहूया. नियम नंबर एक, अनेक दिवसांपासून साचलेले अस्वच्छ दुर्गंधीयुक्त पाणी पिऊ नये. त्यामुळे पोटदुखीसारखी समस्या उद्भवू शकते. नियम नंबर दोन, आयुर्वेदानुसार पाणीसुद्धा पचावे लागते. त्यामुळे त्यावर अग्निसंस्कार होणे गरजेचे आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीने उकळून थंड केलेले पाणी प्यावे. उकळल्यामुळे पाणी निर्जंतुक होते तसेच हलकेही होते. नियम नंबर तीन, आम्लपित्त, पोटदुखी, मूळव्याध आदी विकारांत शक्य तितके कमी पाणी प्यावे. नियम नंबर चार, सर्दीचे रुग्ण, अजीर्णाचे रुग्ण, कफप्रवृत्ती स्थूल व्यक्तींनी नेहमी कोमट पाणी प्यावे. नियम नंबर पाच, फ्रीजमधील पाणी पिणे शक्यतो टाळावे. माठातील पाणी पिणे योग्य. फ्रीजमधील पाण्यामुळे सर्दीचा त्रास होऊ शकतो, म्हणून माठातील पाणी पिणे कधीही योग्य. नियम नंबर सहा, जेवणापूर्वी पाणी पिऊ नये. त्याने भूक मंदावते व शरीर कृश होते. जेवताना अधूनमधून थोडे पाणी पिणे अमृताप्रमाणे गुणकारी ठरते. नियम नंबर सात, जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. त्यामुळे जडपणा व स्थौल्य येते. जेवणानंतर साधारण पंचेचाळीस मिनिटांनी पाणी पिणे बलदायक असते. नियम नंबर आठ, जेवताना आपल्या पोटाचे चार भाग आहेत असे समजून दोन भाग अन्न सेवन करावे, एक भाग पाणी प्यावे, उरलेला एक भाग मोकळा सोडावा. पोटाला तडस लागेल एवढे अन्न व पाणी घेऊ नये. नियम नंबर नऊ, पाणी नेहमी बसून प्यावे, उभ्याने पाणी पिऊ नये. त्यामुळे गुडघेदुखीचा त्रास उद्भवू शकतो, म्हणून पाणी नेहमी बसून प्यावे. नियम नंबर दहा, उन्हातून आल्याबरोबर थंड पाणी पिऊ नये. पाणी नेहमी घोटघोट प्यावे. नियम नंबर अकरा, खूप भीती वाटली असता, थकवा आला असता, मानसिक ताण असताना पाणी प्यावे. पाणी श्रेष्ठ आश्वासक, धीर देणारे आहे. त्यामुळे जेव्हा आपल्याला भीती वाटत असेल अशा वेळेस नक्कीच पाणी प्यावे. नियम नंबर बारा, उषःपान सर्वांच्या हिताचे ठरत नाही. कफ प्रवृत्तीच्या व्यक्ती, सर्दीचे रुग्ण, आम्लपित्ताचे रुग्ण यांनी उषःपान करू नये. उष्ण ऋतूत उष्ण प्रवृत्तीच्या व्यक्तींनाच उषःपान फायदेशीर ठरू शकते. नियम नंबर तेरा, उषःपानासाठी वापरावयाचे पाणी कोमट असावे. जेवढी तहान असेल तेवढेच पाणी प्यावे, त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नये. नियम नंबर चौदा, विनाकारण तांब्याभर जगभर पाणी पिऊ नये, त्याने अपाय होतो. बऱ्याच व्यक्तींना पाणी पिताना जास्तीचं पाणी पिण्याची सवय असते, पण ही सवय योग्य नाही. टीप नंबर पंधरा, बरेच लोक एकाच वेळी दोन दोन ग्लास पाणी पितात, यामुळे ही शरीराला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपले वय आणि वजन किती आहे याचा विचार करून मग त्या हिशोबाने पाणी पिले पाहिजे.
नियम नंबर सोळा, प्रत्येकाच्या वयानुसार पाण्याची गरज वेगवेगळी असते. लहान मुलांसाठी म्हणजे पंधरा वर्ष वयापर्यंतच्या मुलांनी साधारणपणे एक ते दोन लिटर पाणी पिले पाहिजे. नियम नंबर सतरा, प्रौढ व्यक्तींनी तीन ते चार लिटर पाणी दररोज प्यावे. ज्यांचे वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींनी तीन लिटरपर्यंत पाणी प्यावे. नियम नंबर अठरा, तसेच पंचवीस किलो वजनाच्या व्यक्तीने चार ते पाच ग्लास पाणी पिणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे पन्नास किलो वजनाच्या व्यक्तीने दिवसातून आठ ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. वजनाच्या प्रमाणात पाणी पिणे केव्हाही योग्य असते. नियम नंबर एकोणीस, ग्रीष्म ऋतूत म्हणजे वैशाख व ज्येष्ठ तसेच शरद ऋतूत म्हणजे अश्विन व कार्तिक या दोन ऋतूंत इच्छेनुसार पाणी प्यावे. इतर सर्व ऋतूत पाणी कमी प्यावे. नियम नंबर वीस, पावसाळ्यात विशेषतः पाण्याची गरज कमी असते हे सुचवण्यासाठी निर्जला एकादशीची योजना केलेली आहे. वरील सर्व नियम पाळल्यास आपल्याला होणारे आजार हमखास टाळता येतात व पाणी म्हणजे जीवन याची प्रचिती येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.